आणि आता इथं टाकतोय. मला वाटतं मुऱ्याला क्रॅकजॅकच आवडतो.
काय नाही, कोणता पण चालतो.
कोणता पण चालतो, पण क्रॅकजॅक जास्त खातात ती, म्हणून क्रॅकजॅक आणला. तर इथे बघताय बघा किती भेटले आहेत एकदम. बिस्किट सर्व खाल्लीन बघा. अरे नाही, बॉटल खराब आहे. काय काय ताटातच आहे बॉटल, बरोबर नाही म्हणून नाही तर पकडला असता.
मरू दे.
तर मित्रांनो अजून एक बॉटल टाकले मी इथं, तिच्यात बघूया काय भेटतायत काय नाही. मित्रांनो तुम्हाला झोंड बनवतो, मी टाकलेली होती बॉटल. तर इथे बघताय ह्या बॉटलमध्ये भरपूर इथे मासे दिसत आहेत, पण काढतोय. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे माशाना निंगड्यात. निंगडा माहिती असेल तुम्हाला, आपण तिकडे खेकडे वगैरे पकडायला जातो. तर आज भरपूर दिवसांनी जातोय मासे पकडायला. तर बाटलीने मासे पकडणार आहोत. छोटी हिरवी बॉटल ती दाखवतो नदीवर गेल्यावर. आणि आता आलो इकडं, पोपलांचा रस्ता आहे, इथून खाली जायचं आहे तिकडं. तर आपल्यासोबत आहेत पाठी बसताय तुम्ही बारक्या, आणि समोर दाखवतो तुम्हाला मेन माणूस आहे आमचा. तर आपल्यासोबत आहेत पाम्या, भरपूर भरपूर दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये आहेत. तर भाव आपला कामाला असतो, त्यामुळे काय व्हिडिओमध्ये दिसत नाही. तर आज हाय घरात, त्याला घेऊन आलो आहे मासे पकडायला. त्याच्या हातात बघताय पिशवी, त्याच्यातच सर्व अवजार आहेत म्हणजे बॉटल. तर आता इकडं जातोय खाली चालत. इकडं बारकी आहे आणि इकडं आपला रॉकी कुत्रा, कुत्रा पण सोबत पाहिजे असा. तर आपल्याला तिकडं जायचं खाली, पाच मिनटं लागतील जायला. तर आता जाऊया व्हाळात. आणि इथून एकदम भारी व्ह्यू दिसतो बघा, हा बघा इकडं मस्त एकदम डोंगर वगैरे दिसत आहे. इकडनं जातोय खाली. तर चला वाट शोधणार, एक इकडनं एक इकडनं, मी येलं शोधणार वाट. मला वाटतं भरपूर दिवसांनी त्यामुळे वाट विसरला वाटतं. आता इथं खाली व्हाल आहे आणि इथं बांध आहे, कसा उतारणार? हे बघा कसं उतारतायत बघा. उतारलं ह, धरून धरून उतारले आहेत. तर मला उतरायला लागेल, बघूया.
तर मित्रांनो आता आलोय कसं तरी खाली आणि हा पाम्या इकडनं जवळ आहे जवळ आहे करून अर्धा तास घालवला. इकडनं 15 मिनिटाचा रस्ता होता. तर इथं ही बॉटल बघताय, दाखव बॉटल. ही बॉटल हिरवी, इथं अर्धी कट केलेली आहे आणि उलटा झाकण करून अशी लावलेली आहे. आणि इथं रशी बांधलेली आहे एवढी लांब. आणि बिस्किट कुठल्या पाम्या टाकलेला आहे?
क्रॅक जॅक.
तर बिस्किट त्यांना माशांना कुठला आवडतो? क्रॅकजॅक आवडतो, म्हणून क्रॅकजॅकचे बिस्किट पुढे आणलेले आहेत 3, ते पण 3 माशांना क्रॅकजॅक आवडतो म्हणून. आणि आता इथं टाकतोय, मला वाटतं मुऱ्याला क्रॅकजॅकच आवडतो,
काय माहिती, कोणता पण चालतो.
कोणता पण चालतो, पण क्रॅकजॅक जास्त खातात ती, म्हणून क्रॅकजॅक आणला. त्यांची फरमाईश मुऱ्यांची म्हणून आणला. आता पाम्या इथं बॉटल टाकतोय, ती दाखवतो तुम्हाला. इथं बघताय पाम्या बॉटल टाकतोय आणि शांत पाण्यात टाकायची असे बघा टाकला. आता मग किती मिनिटांनी बघायला लागेल? 5 मिनिटांनी बघायची, भरलेली असते ना. तर इकडे निंगड्यात मुऱ्या आणि मळूचे दोनच प्रकारचे मासे आहेत, त्यामुळे मळू आम्ही सोडून देतो आणि मुऱ्या पकडतो, कारण मळू घरी जायचपर्यंत ते एकदम हे होतात, खराब होतात. तर मळू आम्ही टाकून देतो, कारण ते खूप कडू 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 लागतात म्हणून ते टाकून देतो. मुऱ्या तेवढ्या पकडतो आम्ही. आणि मुऱ्या पकडायचं एक विशेष कारण म्हणजे त्या मुऱ्यांना साफ करायला नव्हेत आणि त्यामुळे पकडतो. डायरेक्ट इकडे पकडायच्या, घरात जाऊन डायरेक्ट धुवायच्या एकदम आणि शिजवायला. तर त्यामुळे मुऱ्या पकडतो आम्ही. आणि आता इकडे पकडतोय, दुसरे पाम्या बॉटल टाकायला गेलाय आणि आपण टाकतोय. मला वाटतं बारक्या टाकतोय बॉटल, बारक्या जागा बघतोय. तर मुंबईकर आहे आपला. ते बघताय बारक्याच्या हातात एक बॉटल आहे. तर वेगळा काहीतरी ट्राय केला. ही बॉटल अशी केलेली आहे आणि इकडून इथला झाकण असतो तो दुसऱ्या बॉटलीचा इथं लावलेला आहे. तर काहीतरी वेगळा करता हो. ही बॉटल टाकून बघूया इथं. तर बारक्या टाकतोय, बघूया ह्या बॉटलीत भेटतात काय. बारक्या गेलाय तिकडं, घ्या इथं टाक बारक्या, टाक इथं त्या शांत पाण्यात. तरी बघा इथं टाकतोय, बुडते की नाही? काहीतरी नवीन ट्राय केला पण ती बुडत नाही. मला वाटतं दगड ठेवायला लागेल, दगड ठेवायला लागेल. इथं टाकतोय, इथं बघायला. आणि इथे बघताय पाम्या तिकडं टाकून आलाय. सर्व बॉटल्या टाकून झाले आहेत. पाम्या सांगतोय इकडं दगडी तर तिकडे टाकतायत, दोघांची भांडणं झाली आहेत. इकडे बघता इथे एक टाकला नाही पम्यान. तर आता बघूया मासे किती भेटतायत. तर इथे बघता पहिली बॉटल टाकलेली ती काढतोय आता. 5 मिनिटं झाले आहेत. काढ, मी काढू का?
अरे अशी वड
पाय काढला तर
सोडू नको, सोडू नको, वड अशी बाहेर काढ.
गोंडा आहे आता माझा. बघा बिस्किट खाल्ली ना त्याने. तर इथे बघताय भरपूर अशा मुऱ्या भेटलेत, मळून आहे आहेत, मुऱ्याच भेटलेत, त्यामुळे मळून नीट करायला नाही होणार. एक हाय, अरे कशाला आलो तुम्ही. तर एवढे भेटलेत तर पिशवी जाण. तर इथे बघताय आपल्याला एवढ्या मुऱ्या भेटलेत, एकदम लाल लाल असतात. एवढ्या भेटलेत एकाच बाटलीत. तर अजून भरपूर बॉटल आहेत. काय पाम्यान आज दुसरी बॉटल काढला ना, त्याच्यात पण आहेत. हे बघा आहेत, मस्त भेटलेत. दोनच बॉटल आहेत, भरपूर भेटले. जाडी बिडी दौडू नको तू, आधीच त्या बारीक असतात आणि तू जाडी दवड. ते बघताय, ती बघा, ते बघताय पाम्या तिसरी बॉटल काढायला गेलाय. ते बघा, ते बघा ह्याच्यात जाड्या आहेत, जाड्या आहेत ह्याच्यात.
गाडी आहे,
तर अशा प्रकारे काहीतरी इकडे मुऱ्याच तेवढ्या भेटतात.
मी अडकलोय,
कुठं अडकला?
अडकलोय.
अरे मेलास, अरे बिस्किट पण भिजवलास, चप्पल अडकले. तिकडं बारके आहे, तर बारक्याकडं जाऊन बघूया बारक्याला किती भेटले. ते बघताय बारक्या ती नवीन बॉटल बनवलेली आहे, ते काढतोय बघूया त्याच्यात शिरलेत काय. आहेत आहेत, म्हणजे काहीतरी असा केलेला काहीतरी उपयोग झाला आहे. ते बघताय आहेत ना, ते बघताय भेटलेत बारक्याला मस्त. दाखव किती आहे. तर ह्या बघा भेटलेत. आता पाम्या तिकडे गेलाय वरती, आता इकडून असे खाली खाली जाऊ. ते बघताय ही बॉटल भरले म्हणजे मोऱ्यानी. एक तिकडं गेलाय, तो लांब आहे, आणि हा पण तिकडं लांब आहे. ते आता मीच काढतो, बघूया. अरे पाय सरतोय, थांब जो, हॅलो हॅलो.
तर इथे बघताय बघा किती भेटले आहेत एकदम. बिस्किट सर्व खाल्ली हे बघा, काळे काळे एकदम. तर ह्याच्यात मस्त भेटलेत. वाटोला लावला सगळ्या काढलेल्या, मी सगळं पाडला नाही बघा.
आणि जो मोठ्या मोठ्या दवडला.
आज मोठ्या मोठ्या दवडला. मेरा माझी मेहनत सगळी पाण्यात दवडलीस रे पम्या.
नाही.
पकड हातात.
दवड.
तर आता मळू पण कमीच झालेत, तर मुऱ्याच भेटतात हे बघा. मळू पण मोजकेच भेटतात. आज जमवतोय. अरे काय केलास काय?
या जो पिशवी ठेवला ना अशी धरला नाही काय नाही. किती झालं तो? किती झालं?
मेल. तर पाऊस काय करतो काय माहिती, वरती उठला आहे.
काय हे चालू?
तर 2-3 दिवस पडला नाही, आता काय करतोय काय माहिती. ते बघताय वरून असं खाली खाली आलो आणि इथे टाकलेलं, इथे शांत पाणी आहे मस्त. आणि इथे एक टाकलेले आहे आणि हे बघा इथे एक टाकलेले आहे. तर इथे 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 बारक्यान टाकला ना, इथं पम्यान टाकला नाही. बघूया दोघांपैकी कोणाच्यात जास्त मासे भेटतात.
या
तर इथे बघताय दोघांच्या चॅलेंज लावला, इथे कोणाच्या जास्त मासे भेटतात बघूया. तर तो कोण जिंकल वाटतं त्याच्या?
मुंबईकर बारकेचे.
बारक्या जिंकल, मुंबईकर बोलतोय.
पण ऐकणार नाही गावाला.
तर बघूया. आणि हा मसाडा पाऊस आला मारायला आता भिजवायला. तो छत्री आणले माझ्या एकट्यापुरतीच, हे दोघांनी काय आणली नाही. बघूया ॲडजस्ट करूया कसा तरी. तर आता बघूया कोणाला जास्त मासे भेटतात बघूया. ह्या दोघां मेल्याने इथं 7-8 बॉटल टाकली ना ते हे एवढ्या ह्याच्यात. आता मासं कुठल्या बाटली शिरतील हे? तर ती बघा तिकडं आहेत आणि इकडं आहेत, तिकडं वरती आहे, तिकडं आहेत, परत अजून इकडं कुठं तरी टाकली नाही, इकडं पण आहे. बघूया कुठल्या बाटलीत मासे शिरतायत. ही बुडत नाही बोलतो,
तिला आडवी ठेवायला
काय नको ही
नाही कामाचे बाबा.
कामाची आहे काय. मी दगड टाकला नाही त्याच्यात, मासं काढाय पण नाही भेटत.
हो आम्हाला जमतं.
तर इथे बघताय ऊन आणि पाऊस लागतोय. आमच्याकडे कोकणात असे बोलतात, ऊन आणि पाऊस लागला की कोल्ह्याचं लग्न असतो. तर माहिती नाही कुठं, नाही तर गेला असतं भात खायला. ते आलं असतं ना भात खायला, माहिती नाही म्हणून तर गेला असतं. तेव्हा पाऊस लागतोय.
आणि इकडं बसलेत हे, इकडं बघता इकडं बारक्या चॅलेंज लावली नाही दोघांनी, कुणाच्या बॉटलीत शिरतायत. काढतोयस आता काढ. तर ती बॉटल काढतोय. हे पाम्या बघ तिच्यात तेवढं मासं आहेत, बघ बघ.
काय म्हणतोस काय? होय बा.
आज तुझ्यात बघूया किती आहेत. तर बारक्याच्यात भेटले जरा जास्त, आता पाम्याच्यात बघूया किती भेटतायत.
बघ बघ एकच आहे.
पाम्या भेटतील काय? अरे ना इथं टाकलीस ती बघ.
हा तिच्या भेटतो, तिच्या जुनार जुना
तू बोला मुंबईकर जिंकल नाही. तर तिकडं बारक्यानं काढला नाहीत. आता पाम्याला बघूया किती भेटतायत. तिथे बघताय चॅलेंज लावलेली बॉटल पाम्या काढतोय. बघूया पाम्याच्या बॉटलमध्ये किती भेटले. अरे पाम्याच्या बॉटलमध्ये जास्त आहे.
मला जास्त अरे जाडे
अरे बारके हरलास तू.
नाही, माझे जाडे जाडे आहेत.
तिथे जाडे आहेत काय? नाही तिथली काढलीस ती, तिथलं चॅलेंजची बॉटल होती. तर पाम्या जिंकला आहे असं वाटतोय मला.
मस्त
तर पाम्याकडे एवढं मासा आहे ते बघा, आणि बारक्या कमी आहे.
बघ.
बारक्या बारक्या झाडे झाडे काढतो बारीक बारीक.
बघा हातात लाल लाल दिसत आहेत.
एक आणलीस काय तिकडची?
बारक्या एवढं आहेत, पाम्याकडे बघा केवढं आहे.
होय आणलीस काय? हा हा मग चल आता खाली चल.
आता इकडं खाली जातोय. तर ते बघताय ढवात बाटल्या टाकायला आलो वरून खाली. आमच्या भाषेत त्याला ढ म्हणतात आणि शुद्ध भाषेत डोह म्हणतात. तर इकडे बॉटल टाकतायत. इकडे असा खाली असा वाल गेला, इकडं पाणी साठवलेलं आहे. तर इकडं मला वाटतं ह्याच्यात मासा असतील पाम्या ना, इकडं मासा असतील भरपूर.
मोठीला ना तिची मोठी टाकतो, पण तिला काढायचा त्रास आहे.
मोठी बॉटल आणला नाही तिथं, टाकणार आहे बोलतो तिकडं.
मोठी बाजू
आता प्लॅन चेंज झाला, त्या बोलतो इकडं टाकतो. बघताय दोघं जण. इथे बघताय मी पण बॉटल टाकतो इथं. बघूया माझ्या बॉटल किती शिरताय. आवड ना टाकले, बघूया आता थोड्या वेळानं किती मासे भेटताय. आता वरती बघूया पाम्यानं टाकला ना त्याच्यात किती मासे भेटतायत.
तर इथे बघताय ह्या बॉटलमध्ये भरपूर इथे मासे दिसत आहे. पम्या काढतोय, मरणाचं मासे भेटले. ये थांब, आलो थांब. तर इथे बघताय, थांब, फोकस हो, फोकस हो. तर इथे बघताय मुऱ्या भेटलेत. तर मुऱ्याच आहेत सर्व ना. इथं बॉटल भरले, बिस्किटाचा एक कण नाही ठेवली. बिस्किट खा आपण भेटा नाही ना पम्या, काय रे बिस्किट खा आपण भेटा.
हो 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 हो.
अशा बॉटल भरून भरून भेटा. आणि तिकडे बघताय बारक्या गेलाय काढायला. बारक्या काढतोय,
इकडे टाकली.
कुठं? हा मी नाही आलो इकडं.
<laughs> त्यालाच माहिती नाही कुठं टाकला बॉटल, काढला नाही. अरे बापरे. तर हा आहेत थोडेसे 7-8, पण बॉटल भली मोठी आहे. तर अशा छोट्या बॉटलच मस्त एकदम लगेच भरतात. तर ढोह असा आणि ह्याच्यात मासे पकडतोय आम्ही. तर आम्ही परत तिथं टाकतोय मासे भेटलेले. परत भरून ये, ते परत बोल तिला, भरून ये परत येल बोलतोय. बघता इथं पाम्यान बॉटल टाकलेली, ती पण भरून आले. तर ह्या ढावात मला वाटतं भरपूर मासे आहेत, दाखव रे. तर इथे बघताय तेवढीच भरून आले, मुऱ्याच मुऱ्या. तर पाम्यान भरपूर पकडला नाही. आता थोड्या वेळानं पिशवी भरेल त्याची. तिकडे बघताय बारक्या पण पकडतोय. आला बिस्किट न्यायला. पम्या आता परत टाकतोय त्या जागेवर. अरे इथं टाकलेलीस काय, इथं टाकला नाही.
असं खदूल पाणी करायचं मग असं झाड
खदूल पाणी करायचं मग झाडं भेटतात. ए त्या ढावात उडी टाक रे, खदूल कर आणि मासे भेटतात बघ.
त्या काट्याला टाक अशी थोडीशी, काट्याला टाक, आतमध्ये नको टाकू, काट्याला टाक.
आई मेला बोलायला.
हा थोडे जरा आतमध्ये टाक, पण जास्त आतमध्ये नको टाकू.
मी बॉटल टाकलेली काढायला जातोय, बघूया. नाही काय नाही, काय तसं भरपूर आहे, काय नाही एवढंच भेटले, खाऊन गेलंय. अरे बॉटल बरोबर नाही, काय झाकण
पनवते सर तो पनवते.
थोडंसंच भेटले. परत टाकतो परत.
झाकण बंद करून काढतो. हा अरे आपल्याला सर्व माहिती आहे. घे पिशवीत घे, पिशवीत घे. आता बघताय बारक्यान इथे टाकलेली, तर याच्यात पण जाड्या जाड्या आहेत बघताय. तर बारक्यान जाड्या जाड्या पकडल्या नाही मोऱ्या. आणि पाम्या तिकडं काढाय गेलाय, तो बोलवतोय, थांब थांब आलो. तर इथे बघताय पाम्यान पण पकडला नाही. त्या आईला मला की नाही भेटत असं, मला वाटतं बॉटल काहीतरी गडबड आहे.
तर नाही तू गडबड आहे.
इथे बघताय याच्यात पण भेटलेत. ढावात बराच मासा आहे, तो आता आम्ही काढतो बाहेर. ते बघा पिशवीत भरायला गेलाय, तिकडं परत बारक्या टाकतोय. ते बघताय बारक्या काढायला गेलाय. बारक्या जागा चेंज कर तू. 7-8 आहेत, दुसरीकडे टाक कुठं नाही तर ते ढावात टाक, ढावात मासे लय आहे. आणि आता माझी बॉटल बघूया किती भेटतायत माझ्या बॉटलीत. मित्रांनो आता डबल चाललोय, बघूया भेटतायत काय. अरे नाही बॉटल खराब आहे. काय काय सात-आठच आहेत. बॉटल बरोबर नाही म्हणून, नाही तर पकडला असतं मी.
मरू दे.
ही बॉटल ठेवायला पाहिजे. बंद कर. मित्रांनो अजून एक बॉटल टाकले मी इथं, तिच्यात बघूया काय भेटतायत काय.
नाही मित्रांनो, तुम्हाला झोंड बनवते. मी टाकलेली होती वाटेल.
अरे काय भरपूर भेटले रे बघा, आपल्याला पण टाकता येते. बघताय किती भेटले. ती मागाची बॉटल जरा सैल होती म्हणून भेटलं नाही तिच्यात. आता याच्यात भेटले. अरे उड्या मारताय, हे काढ धर तू,
बाहेर घे बाहेर.
तर काढ रे बस. तुला का काढता येईल दाखवतोय बस. तर मित्रांनो आता मासे वगैरे पकडून झालेत, ते आता वरती आलो आहे, खाली व्हाळ आहे. तर आता तुम्हाला मासे किती भेटले ते दाखवतो. तर हे बघा एवढे मुऱ्या भेटल्यात आपल्याला, मला वाटतं टोपभर असतील. तर एवढ्या भेटल्या, मस्त भेटल्या. 3 वाजेपर्यंत आलो, 3 ते 5 वाजेपर्यंत एवढ्या पकडल्या.
तर आत्ता आपले मासे वगैरे पकडून झालेत. तर आमच्या इकडे अशी एक पद्धत आहे, ती तुम्हाला दाखवली बाटलीने मासे पकडण्याची. तर ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, अरे द्या, like, share, subscribe आणि कमेंट करायला विसरू नका.
有人。
चला.